ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिवभक्तजन हो, नारायणचा आपल्या सर्वांना सस्नेह नमस्कार. शिवभक्तजन हो, आपण दोन ठिकाणच्या ज्योतिर्लिंगांपैकी यात्रा केलेली आहे. आता तिसरी यात्रा तिसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणचे आपण प्रवास करून तिथली माहिती आणि कथा ऐकणार आहोत. आणि हे तिसरे ठिकाण म्हणजे श्री महाकालेश्वर. उज्जैन येथील हे श्री महाकालेश्वराचे मंदिर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि ते अतिशय प्रसिद्ध आहे. चला तर आपण तिथली यात्रा श्रवणाद्वारे करूया आणि तिथल्या कथा ऐकूया. बऱ्याच वेळा गावासाठी मंदिर वसते, तर कधी मंदिरासाठी गाव वसते. पण मंदिराचेच गाव असावे हा प्रकार फार कमी ऐकण्यात येतो. मध्य प्रदेशात क्षिप्रा नदीच्या तीरावर उज्जैन हे शहर वसले आहे. या नगराला इंद्रपुरी, अमरावती किंवा अवंतिकाही म्हटले जाते. येथील शेकडो मंदिरे, सुवर्णमंडपित शिखरे पाहून या नगराला स्वर्णशृंगा असेही म्हटले जाते. स्वर्णशृंगा. मोक्षदायक असलेल्या सप्तपुरुषांपैकी एक असलेल्या या अवंतिका नगरीत 7 सागर तीर्थ, 28 तीर्थ, 84 सिद्धलिंग, 25 ते 30 शिवलिंगे, अष्टभैरव तसेच 11 रुद्रस्थाने, विविध देवदेवतांची शेकडो मंदिरे, जलकुंड व स्मारक आहेत. हे पाहून असे वाटते की जणू 33 कोटी देवांची इंद्रपुरी उज्जैन नगरीत अवतरली आहे. अवंती नगरीत राहणाऱ्या एका ब्राह्मणाला 4 शिवभक्त मुले होती. याच दरम्यान दूषण या नावाच्या राक्षस राजाने ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त करून घेतला होता आणि नंतर अवंती नगरीत येऊन त्याने येथील वेदज्ञ ब्राह्मणांना त्रास देण्यास सुरुवात केली. पण शिवभक्त ब्राह्मण थोडेही विचलित न होता शांत राहिले. हे पाहून दैत्यराजाने आपल्या सर्व सैनिक आणि अनुचरांना आदेश दिला, या अवंती नगरीला चोहोबाजूंनी घेरून येथे होणारे वैदिक अनुष्ठान बंद पाडा. दैत्यांनी या दिलेल्या आदेशाप्रमाणे त्याने त्रास द्यायला सुरुवात केली. दैत्यांनी दिलेल्या त्रासामुळे दुःखी झालेली जनता ब्राह्मणांकडे आली. ब्राह्मणांनी त्या सर्वांना धैर्य धारण करण्यासाठी सांगितले व ते स्वतः शिवाच्या आराधनेसाठी तत्पर झाले. ब्राह्मणांनी संकट निवारण करण्यासाठी भगवान शंकराचा धावा सुरू केला. त्याचवेळी दूषण या दैत्याने आपल्या सैन्यासमवेत त्या ब्राह्मणांवर हल्ला केला. त्याने हल्ला करताच पूजेतील पार्थिव मूर्तीच्या जागी अतिशय मोठा आवाज होऊन जमीन दुभंगली व त्या ठिकाणी मोठा खड्डा पडला. त्या खड्ड्यातून विक्राळ रूप धारण केलेले महाकाल भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी दूषण दैत्याला ब्राह्मणांजवळ न येण्यासाठी ताकीद दिली, पण त्या उन्मत्त झालेल्या असुराने त्याकडे लक्षही दिले नाही. परिणामस्वरूप आज्ञेचा भंग करणाऱ्या दूषण राक्षसाला महाकाल रूपी शंकराने भस्म करून टाकले. त्यांच्या या रूपाची ब्रह्मा, विष्णू, इंद्र, वरुण वगैरे देवांनी स्तुती केली. महाकालेश्वराचा महिमा अगाध आहे. उज्जैन नरेश म्हणजे उज्जैनचा राजा चंद्रसेन मोठा शिवभक्त होता. तसेच तो शास्त्राचा ज्ञाताही होता. त्याचा मित्र असलेल्या मणिभद्र नावाच्या शिवगणाने त्याला एक सुंदर चिंतामणी रत्न दिले होते.
या मण्याला चंद्रसेनाने धारण केले तर तो इतका सुंदर दिसायचा की स्वर्गातील देवांनाही त्याचा हेवा वाटायचा. काही राजांनी चंद्रसेनाजवळ या मण्याची मागणी केली, पण त्यांना चंद्रसेनाने नकार दिला. त्यामुळे चिडून त्यांनी चंद्रसेनावर आक्रमण केले. आपण चोहो बाजूंनी घेरलो गेलो हे पाहून चंद्रसेन महाकाल श्री शंकराला शरण आला. भगवान शिवाने प्रसन्न होऊन त्याला अभय दिले. योगाने एक ब्राह्मण स्त्री फिरत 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 महाकाल शिवाजवळ आली. तिच्यासोबत तिचे बालकही होते. महाकाल जवळ पोहोचताच ही स्त्री विधवा झाली. त्या लहान बालकाने मंदिरात गेल्यावर राजाला शिवपूजन करताना पाहिले. त्यामुळे त्याच्याही मनात भक्तिभाव निर्माण झाला, भक्तिभाव जागृत झाला. त्याने आपल्या घरात एक सुंदर दगडाची स्थापना केली व त्यालाच शिवरूप मानून तो त्याची पूजा करू लागला. या पूजेत त्याला भूक तहान लागत नसे, इतका तो तल्लीन होई. एकदा त्याची आई त्याला बोलावण्यासाठी आली. मुलगा तसाच ध्यानात निश्चल बसून राहिला. त्यामुळे त्या मातेने त्याचे शिवलिंग दूर फेकून दिले व त्याची पूजा सामग्रीही नष्ट केली. आईच्या या कृत्याने तो मुलगा फार दुःखी झाला व आर्त भावनेने भगवान शंकराचे स्मरण करू लागला. त्याच्या या भावनेने शंकर प्रसन्न झाले. त्याच्या या भक्तीने भगवान शंकर प्रसन्न झाले व गोपीपुत्राकडून पूजला गेलेला दगड रत्नजडित ज्योतिर्लिंगाच्या रूपाने आविर्भूत झाले. शिवाची पूजा व स्तुती करून जेव्हा तो मुलगा आपल्या घरी परत आला तेव्हा त्याला आपल्या झोपडीच्या जागी एक मोठा महाल दिसला.
अशा प्रकारे शिवकृपेने तो मुलगा धनधान्याने समृद्ध होऊन सुखी जीवन व्यतीत करू लागला. इकडे शत्रू राजांनी जेव्हा चंद्रसेन राजावर आक्रमण केले तेव्हा त्यांनी आपसात बोलताना विचार केला की चंद्रसेन राजा आहे, तो शिवभक्त आहे आणि उज्जैन हे भगवान महाकाल यांची नगरी आहे, त्यामुळे आपली काही धडगत नाही असे समजून त्यांनी राजा चंद्रसेनाशी मैत्री केली व सर्वांनी मिळून भगवान महाकालाची पूजा केली. याच वेळी त्या ठिकाणी रामभक्त श्री हनुमान प्रकट झाले. त्यांनी उपस्थित राजांना गोपीपुत्राचे उदाहरण देऊन सांगितले की भगवान महाकालचे पूजनच मनुष्य मात्राला मुक्ती देऊ शकते. फक्त भगवान शिव हे एकमेव असे आहेत की जे मंत्रोपचाराविना केलेल्या पूजेने आणि तांब्याभर पाण्यानेही प्रसन्न होतात. यानंतर वीर हनुमानाने चंद्रसेन राजाकडे स्नेहपूर्ण आणि कृपेचा एक कटाक्ष टाकला आणि त्यांना आशीर्वाद देऊन अंतर्धान पावले. उज्जैन नगरी ही संस्कृत विद्येचे आद्यपीठ आहे. धर्म, ज्ञान, कलेचे त्रिवेधी संगम येथे पाहायला मिळते. मौर्य, गुप्त व अन्य राजांनीही या नगरीच्या वैभवात भर टाकली आहे. संवतकर्ता राजा विक्रमादित्य याची तर ती राजधानीच होती. या ठिकाणच्या कथेत राजा भर्तृहरीची कथा, नीतिशतक, प्रद्योतची राजकन्या वासवत्ता आणि उदयन यांची कथा, उज्जैन नगरीचे नैसर्गिक सृष्टी सौंदर्य यावर अनेक लेखकांनी विपुल साहित्य लेखन केले आहे. उज्जैन येथील भगवान महाकालेश्वर याची पहाटे 4 वाजता अभिषेक करून पूजा होते. त्यानंतर त्यांना विधिपूर्वक चिताभस्म अर्पण केले जाते.
शास्त्रात चिताभस्म अशुद्ध व अपवित्र मानले गेले आहे. चिताभस्माच्या स्पर्शाने जरी स्पर्श झाला तरी स्नान करावे असे शास्त्रात म्हटले आहे. पण हेच चिताभस्म महाकाल शिवाच्या स्पर्शाने पवित्र होते, कारण शिव निष्काम आहेत, त्यांना कामविकार स्पर्श करू शकत नाही. म्हणून शिवजी मंगलमय आहेत. शिवमहिमा स्तोत्रात वर्णन केले आहे. क्रूचितास्मोलेपः स्निगपी नृकरोटी परिकरः अमंगल्य शिव शीतलम तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मृतृणां वरद परममंगलमसी. अशा प्रकारे भगवान शिव पवित्र व मंगलमय आहेत. अवंती नगरी शिवाची प्रिय नगरी आहे. जे भाविक महाकालचे दर्शन करतात त्यांना स्वप्नातही दुःख भोगावे लागत नाही. एकदा इच्छेने भाविक या महाकालची उपासना जेव्हा करतात तेव्हा त्यांची इच्छा पूर्ण होऊन त्यांचे मनोरथ सिद्ध होतात आणि भाविकांना मोक्ष प्राप्ती होते. तेव्हा ही आजची कथा संपली. बंधू आणि भगिनींनो, शिवभक्तांनो, आजची ही कथा आपणास जर आवडली असेल तर निश्चितच प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया द्या आणि याला शेअर, कॉमेंट्स, लाईक करा. तर भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत नारायणला आज्ञा द्या. नमस्कार, धन्यवाद.
नमः शिवाय.